तर <clears throat> नमस्कार. आणि मला का नाही तुम्हाला एक म्हणजे विषय बोलायचा होता. म्हणजे या वर्षी जसे हाल झाले तसेच म्हणजे बरेच वर्षापूर्वी तसेच हाल झाले होते पाण्याचे. म्हणजे पाऊस कमी झाल्यामुळं पाणीच म्हणजे नळा चाव्यांना पाणीच यायचं नाही. आणि त्या वर्षी तर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर हाल होते. मला वाटते दोन हजार आठला का दोन हजार नऊला, आता साल काय माझ्या एवढ्या लक्षात नाही, तर एवढे हाल होते ना का बास रे बास. तर त्या वर्षाचं मी तुम्हाला सांगते, नंतर या वर्षाचं सांगते तुम्हाला, म्हणजे या गेल्या वर्षाचं सांगते तुम्हाला. तर तेव्हा काय व्हायचं, तर त्यावेळेस काय झालेलं, पाणी म्हणजे अजिबात पाणीच यायचं नाही नळाला. कधीतरी पंधरा दिवसातनं कधीतरी पाणी यायचं. आणि आमचं घर उंचावर असल्यामुळं आम्हाला काय पाणीच भेटत नव्हतं. म्हणजे नळाला उंचावर असल्यामुळं पाणी सरळ खाली जाया, खालच्या म्हणजे घसरतीने पाणी जायचं. आमच्या इथं पाणीच यायचं नाही. मग काय होतं, रानामध्ये बोर होती, मग त्या बोरला पाणी यायचं. परत शेताला पाणी प म्हणजे रानाला पाणी प्यायला सोडलं, ऊसाला किंवा ऊसालाच पाणी प्यायला सोडलं ना की मग आम्ही पाण्याला जायचो. तर तोंडातला तोंडापर्यंत नेलेला घास तसा ताटात ठेवायचा. पाणी चालू झालं आहे म्हणल्याला कळलं म्हणलं की जेवण आहे तसं झाकून ठेवायचं, घागरी घ्यायच्या आणि डायरेक्ट पाण्याला सुटायचं. माझी मोठी मुलगी त्यावेळेस बारावीला होती. ही काही हिचं हिला तर म्हणजे ही कधी दोन नंबरची आहे ना, तसलं काय घेणं देणं नसायचं. मुलगा पण काम करू लाग पाणी भरू लागायचा. आणि त्यावेळेस का नाही मला ताकद होती. डोक्यावर दोन घा हंड्यावर घागर, काखत एक घागर, तीन तीन घागरीने म्हणजे भांड्याने पाणी भरायचे त्यावेळेस मी. त्यावेळेस ताकद होते. जेवण नसलं तरी चालेल, पण पाणी पहिलं भरलं पाहिजे असं असायचं. मालक पण यायचे. तर असं त्यावेळेस. आणि दररोज कपडे धुवायला तळ्याला जावं लागायचं. ते तळं पण लय लांब, मला वाटते चार चार किंवा पाच किलोमीटर असेल. आता मला काय माहीत नाही तळं किती किलोमीटर आहे ते आमच्या घरापासून, पण असेल तेवढं भरपूर लांब. आणि तिकडं तळ्याला दररोज सकाळचं मालक कामाला गेले म्हणलं की धुणं भरायचं साडेनऊ वाजता आणि डायरेक्ट तळं गाठायचं. मग पायदल तर मग. आणि त्यावेळेस आमचा बंब होता. येता येता शेण पण गो जाता गेलं की नाही शेण पण थोडं गोळा करायचं, वाळलेल्या गवऱ्या पण गोळा करायच्या. असं त्यावेळेस होतं. म्हणजे देणं कर म्हणजे असायचंच माझं काम आपलं. कारण बंबाला तर ग गोळं लागायचं, ते पण काम करायचं आणि धुणं पण धुवायचं, पाणी पण आणायचं, असं असायचं.
आणि घागरीवाल्यांची त्यावेळेस लय घागरी लोकं घ्यायची विकत, कारण सायकलवरनं आठ आठ घागरींनी लोकं पाणी भरायचे. माझी मुलगीसुद्धा, मोठी मुलगी माझी आठ आठ घागरी लावायची सायकलीला आणि पाणी भरायची. माझा मुलगा पण आणि मुलगी पण आणि माझे मिस्टर पण, म्हणजे सगळीच जणं पाण्याला. एकदा न म माहीत झालं का ना पाणी चालू झालं आहे का आणायचं. कधी टँकरने पाणी मध्ये कधीच त्यावेळेस टँकर घेतला नाही. मालक म्हणायचे नाही टँकर घ्यायचा. आणि मग ते पाणी आणायचं. आणि घागरीवाल्यांचा फायदा, कारण घागर फुटली की आम्ही तो घागरीवाला तर दररोज घ्यायचा. आणि तेव्हा काय मला वाटते पन्नास रुपयाला का किती रुपयाला होत्या घागरी कोणास ठाऊक, पण हलकी क्वालिटी, ते काय समृद्धीच्या घागरी नाही. आता समृद्धीच्या घागरीत बसते तांबेभर पाणी आणि किमती त्या घागरीच्या किती, आणि त्या घागरी टिकत्यात जास्त दिवस. ह्या पन्नास आणि साठ रुपयाच्या घागरी कशा पण आपटा कशा पण धोपटा, काही फरक पडायचा नाही. अशी त्यावेळेस म्हणजे परिस्थिती होती. घागरीवाल्यांचा पण फायदा आणि सगळंच. आणि आता यावर्षी म्हणजे गेल्या वर्षी दुष्काळ पडला होता, तुम्हाला सांगायचं म्हटलं तर टँकरशिवाय पाणी नाही आणि आपल्याला होत नाही, त्यामुळे आपण काय कुठं पाण्याला जाणं नाही ना येणं नाही, धुण्याला पण नाही, धुणं आता मशीनला. हां, त्यावेळेस तोंडातला घास, तोंडापर्यंत नेलेला घास खाली ठेवायला लागायचा, खरं पाण्याला पळायला लागायचं. दिवस बदलतात हो, दिवस लय बदलतात, दिवस तेच राहत नाहीत माणसाचे. माणसाचा स्वभाव पण बदलतो, दिवस पण बदलतात, सगळंच बदलून जातं. तर त्यावेळेस माझ्या नवऱ्याने जर टँकर घेतला असता तर माझं हाल झालं असतं का? माणसाला वाटतं कुठंतरी चार पैसे बचत झाली तर ते चार पैसे कुठंतरी वापरायला येतील. त्यावेळेस पण परिस्थिती होती की टँकर घ्यायची, त्यावेळेस पण परिस्थिती होती, पण नाही. बोरचं पाणी हापसून आणायचं, तिथं पण नंबर लावायचं बोरला, बोरला पण तिथं नंबर लावायचं, अशी परिस्थिती होती त्यावेळेस. आता पण बोर होत्या, बोर होत्या, सगळं होतं, पण नाही, आता आपल्याला ताकद नाही तेवढी, त्यामुळे आपलं टँकरनं दोनशे रुपये जाऊ देत आठवड्याला, आठवड्याला नाही चार दिवसाला दोनशे रुपये जाऊ देत. पण त्यावेळेस लय हाल काढले, लय म्हणजे लय हाल काढले. तर असे होते जुने दिवस आणि नवीन दिवस. तर माणसाचं दिवस तेच राहत नाहीत, बदलतात दिवस. म्हणजे कालांतराने माणसाला बदलावं लागतं म्हणा, किंवा तर काय तुम्हाला समजायचं ते समजा, पण दिवस बदलतात माणसाचं, एवढं मला सांगायचं आहे. तर त्यावेळेस असे हाल होते की बास रे बास, काय सांगण्यासारखंच नव्हतं. नुसतं पाणी एके पाणी दिवसभर माणसाने तेच पाणी चालू झालं नुसतं कळलं म्हणलं की माणसं निघाली पाणी भरायला, असं दिवस होते. खाल्लेलं अन्नसुद्धा गोड लागत नव्हतं.